एका राजाला चार मुलगे होते. ते सगळे आता विवाहास योग्य झाले होते. दुसऱ्या शेजारच्याच देशाच्या राजाला चार कन्या होत्या. त्याही उपवर झाल्या होत्या. पण या राजांनी आपसात चर्चा केली नव्हती की काही ठरवलेही नव्हते. योग्य वेळी वर नि वधू शोधण्यासाठी व पाहण्यासाठी ब्राह्मण, उपाध्याय व मंत्री रीतीप्रमाणे पाठवण्यात आले. दोन्ही बाजूचे लोक एका वेळी सीमेवरील नदीवर आले. एका तीरावरून मंत्र्याने विचारले, आपण कोण व कोठे चालला? दुसऱ्यांनी योग्य उत्तरे दिली व ते एकत्र जमले. परस्पर परिचय होताच उभय पक्षास आनंद वाटला. मुलीकडच्या उपाध्यांनी गंगाजळ तांब्यात घेऊन मधोमध ठेवले व म्हटले, ते मुलगे कसे आहेत खरे खरे सांगा. या गंगामाईची शपथ घेऊन सांगा. कोणी आंधळा, बहिरा, लंगडा, पांगळा तर नाही ना? सारे उघड बोला, लपवा छपवी नको. मग मुलाकडच्या उपाध्यांनी गंगाजळ हातात घेऊन म्हटले, या गंगामाईची शपथ, चारी राजपुत्र सुंदर, उमेदीचे अन कर्तबगार आहेत. चंद्र सूर्याशी तुलना करावी इतके तेजस्वी कुमार आहेत. ते वर्तनाचे सच्चे, पवित्र आहेत. मग मुलीकडच्यांनी मुलींबद्दलही अशीच शपथ घेतली व जन्मपत्रिका पाहण्यात येऊन लग्न निश्चित झाले व एकाच मांडवात ती सर्व करायची असे ठरवून ते परतले. दोन्हीकडची मंडळी लग्नाच्या तयारीस लागली. वऱ्हाड निघण्याच्या वेळी मोठा राजपुत्र अभय बापाला म्हणाला, पिताजी, आपण सगळेचे सगळे राज्यातून बाहेर जाणे बरे नाही. शत्रूचे हेर इथे चारी बाजूस आहेत. ही संधी पाहून शत्रू राजधानीवर हल्ला करील. कुणीतरी घरी अवश्य राहिलं पाहिजे. कोणी राहायचे? देवदेवकाला आम्ही तर पाहिजेच. सारे लोक लग्नाला उत्सुक झालेले. मी राहीन. आपल्यात कट्यारीबरोबर लग्न नाहीतरी लागतेच. तसाच मुहूर्त करून पत्नी घेऊन या. आम्ही इकडे आल्यावर शास्त्रोक्त पाणिग्रहण करू. मुलीने नाही म्हटले तर तिला वाटेल तुझ्यात काही व्यंग तर नाही ना? असे झाले तर काय करायचे? मग अशा असमंजस बायकोशी लग्न होणार नाही हेही बरेच. नाही होय करता करता अखेर मोठ्या राजपुत्राला घरी ठेवून सारे लग्नास गेले. पुष्पावती समजूतदार होती. तिला ही अडचण समजताच तिने कट्यारीबरोबर लग्न केले व वरात परत फिरली. मिरवणूक वाजत गाजत येत होती. वाटेत नागताल म्हणून एक सुंदर सरोवर होते. वासुकी तेथे राहतो असे म्हणत.
तेथे मुक्काम करू नका म्हणून राजाने सांगितले होते, पण कोणी त्याचे ऐकले नाही. घोडे दमले, लोक झोपेने पेंगुळले व सर्वांनी सरोवराच्या काठी वस्ती केली. मध्यरात्रीचा अंधार. मेजवानी खाऊन व वाटचालीने सर्वजण थकून गाढ झोपी गेले होते. वासुकी नाग सळसळत सरोवरातून वर आला. मनुष्यवाणीने त्याने विचारले, वरातीत कोणी जागे आहे काय? उत्तर मिळाले नाही. तशी त्याने बासरी वाजवली. त्याबरोबर शेकडो नाग पाण्यातून आले व त्यांनी सैन्यास वेढा दिला. सकाळी लोक उठताच पाहतात तो उशा पायथ्याशी नागच नाग. भयभीत होऊन ते ओरडू लागले. कोणी मूर्छित पडले, कोणी थरथर कापू लागले. राजा बाहेर येऊन कपाळाला हात लावून ओरडला, बापरे, वासुकीचे सैन्य आले. तरी मी म्हटले होते की मुक्काम करू नका, पण कोणी ऐकले नाही. आता प्राणावर प्रसंग. वासुकी छत्रीप्रमाणे मोठी फणा ऐटीत डुलवीत पाण्यावर उभा राहिला व म्हणाला, राजा घाबरू नकोस, आमची चौथाई दे, मग येथून खुशाल जा, नाहीतर मात्र सर्वांनाच मृत्यू. राजा खिन्नपणे म्हणाला, चौथाई काय द्यावी लागेल? मोठा मुलगा अन सून बळी म्हणून द्यावी लागेल. राजाला अत्यंत दुःख होऊन तो म्हणाला, बरे आहे, हजारो लोकांचे प्राण वाचवण्यासाठी मी माझा मुलगा व सून देईन, पण युवराज बरोबर नाहीत, घरी आहेत. 6 महिन्यांनी पाठवतो मी दोघांना. ठीक आहे सर्पराज, चला सगळे परत जाऊ दे त्यांना. वाट मोकळी झाली. सैन्य चालू लागले. थोडे पुढे येताच राजाने सर्वांना शपथ घातली. मोठ्या राजपुत्रास हे कळले तर खबरदार, कोणीही एक अक्षर काढायचे नाही, समजले? लोक होय म्हणाले व वरात पुढे निघाली. घराकडे चालली, देशाला परत आली. इकडे अभय राजपुत्र घरी उत्सुकतेने सर्वांची वाट पाहत होता. पुष्पावतीला पाहून त्याला फार आनंद झाला. सुंदर, शालीन, गुणवती अशी पत्नी कोणत्या पतीस आवडणार नाही? पण सारे आपले खिन्न चेहरा करून वावरत होते. असे का? त्याला कळेना. त्याने बऱ्याच लोकांना विचारले, पण कुणीच काही सांगेना. पत्नीचाही चेहरा आपला उदास व डोळ्यातून अश्रू. हे आहे तरी काय? अखेर त्याने विचारले, बाबा, आपण उदास का सारे? लग्नात काही भांडणे झाली की काय? का कोणी अपमान केला तुमचा? का अपशकुन झाला काही? मला का सांगत नाही? काय बिघडले आहे? राजा वरवर हसून म्हणाला, तुम्ही विवाहास न आल्यामुळेच मन थोडे उदास होते. आता ठीक आहे. पण अभयने याचा पत्ता काढायचे ठरवले. त्याचे समाधान झाले नाही. रात्री तो एकटाच निघाला. साधारणपणे मोठ्या लोकांच्या गोष्टी घरोघर चालतात. त्यातून काही कळले तर पाहावे हा त्याचा हेतू होता. लोक बोलत होते खरे, पण वेगवेगळ्या विषयांवर. शेवटी एका परटाच्या घरी मात्र बातमी ठीक कळली. परटीण नवऱ्यास म्हणत होती, वरातीत शेवटी काही बिघडले म्हणता. काय झाले? परीट म्हणाला, मी सांगणार नाही, राजाची शपथ आहे. दुसऱ्याला सांगू नका म्हणून. परटीण म्हणाली, पण मी थोडी दुसरीच आहे. मला सांगाच बाई ते. मी थोडीच बातमी फोडणार आहे बाहेर जाऊन. शिवाय इथे कोण काळा कुत्रा ऐकायला येतोय आपले बोलणे? सांगा, नाहीतर मी माहेरीच जाते कशी उद्या. मेले माझ्यावर प्रेमच नाही अगदी. परटाने अखेर वासुकीच्या चौथाईची गोष्ट सांगितली. परतताना राजपुत्र अभय मनाशी म्हणाला, असं काय? मग हे मला बाबांनी का नाही सांगितले? चौथाईत मी खुशाल बळी जाईन. मरणाला कधीच भ्यालो नाही मी. पण बाबांना दुःख होईल फार. काय करावे? उपाय विचारू का खुद्द त्या वासुकीलाच? होय, तसेच करावे. मग तो तसाच घोडा ओढवीत निघाला. तो थेट नागतालाला आला व सर्पाची प्रार्थना करून म्हणाला, वासुकी महाराज, बाहेर या पाहू. वासुकी बाहेर येऊन नवलाने म्हणाला, हे काय, आजच आलास? तुझ्या बापाने तर 6 महिन्याचा वायदा केला होता. राजपुत्र नम्रपणे म्हणाला, होय, ते सारे खरे, पण एकदा भेटावेसे वाटले. अपाय आहे तिथे काहीतरी उपाय असतोच. एखाद्या वाघा सिंहाने बळी मागितला असता तर त्या क्रूर जनावराशी बोलायची सोयच नव्हती. पण वासुकी महाराज, आपण नागनगरीचे राजे. राजा म्हटलं की तो जरूर विचारी असतो. म्हणून आलो थोडेसे बोलायला मी स्वतःच. वासुकीला या गोड शब्दांनी इतका आनंद झाला की तो डोलूच लागला. मग म्हणाला, वा, किती चांगला मुलगा आहेस तू, शूर आणि युक्तिवान. सांग पाहू, काय हवे तुला? काय बोलायचे आहे एवढे? मी व माझी पत्नी यांचा बळी घ्यायचा आपला ठराव झाला आहे ना? त्यातून आम्हाला काही सवलत मिळेल का, हे विचारायला मी आलो आहे. आपली चौथाई माणसाच्या मृत्यूनेच भरली जाते का? का दुसऱ्या कोणत्या स्वरूपात दंड भरला तरी चालेल?
आता दुसरे काहीच चालत नसले तर मी पत्नीसह येतो इथे 6 महिन्यांनी. अगदी नक्की येतोच. पण मी एका बलाढ्य देशाचा युवराज. आपली प्रार्थना करतो की आपण असे माझे जीवन व्यर्थ घेऊ नये. मला वाटेल ती सेवा सांगा. काम करेन मी आपले. मला चांगली ताकद आहे, उमेद आहे आणि बुद्धी पण आहे. ती करणी लावून घ्या. असे ठार मारण्यापेक्षा वासुकी म्हणाला, वाह वा, त्या घाबरलेल्या राजाचा मुलगा इतका धीट गुणांचा असेलशी कल्पना नव्हती. ठीक आहे, तू समक्ष भेटलास, मोठा आनंद वाटला. हे बघ, उत्तराखंडच्या शशांक राजाची फुलवती नावाची एक राजकन्या आहे. त्रिभुवनात सुंदर आहे, पण तिच्या बापाने भारी अवघडपण लावलेले आहेत म्हणून ऐकतो. तू जर ती राजकन्या जिंकून मला आणून दिलीस तर माझी चौथाई मिळाली असे मी समजेन व तुला वचनमुक्त करीन. काय, तुम्हाला त्रिभुवन सुंदर राजकन्येचा बळी माझ्याबद्दल हवा? तिला बिचारीला बळी देऊन माझा जीव मी वाचवायचा? नको नको, मी नाही तिला आणणार. मला नाही मुळीच मनास येत. मी जातो आपला परत. वेड्या, ऐकून तर घे. तिचा बळी मी मागतच नाही. मला तिच्याशी विवाह करायचा आहे. नागनगरीची पट्टराणी होईल ती. शेषाशपथ, मी तिला इजा करणार नाही. उलट माझे सगळे ऐश्वर्य तिच्या पायांवर वाहीन मी. समजले ना? राजपुत्राचे आता समाधान झाले. तो घरी आला. फक्त पुष्पावतीला त्याने सारे सांगितले. मग दुसऱ्या कोणाला काही कळू दिले नाही. काही नाही. एक दिवस उठला, बरोबर जरूर तेवढे द्रव्य घेतले व काशी यात्रेला जातो, 2 महिन्यांनी येईन असे सांगून त्याने वडिलांची परवानगी घेतली व चालू लागला उत्तरेकडे. पूर्वीचे प्रवास आतासारखे सुखाचे नव्हते. घोड्यावरून जावे लागायचे. रात्री मुक्काम खेड्यात करावा लागायचा. अन वाटेत कोणी सोबतीस प्रवासी मिळाला तर अधिक सुरक्षित वाटायचे. इतक्या लांब एकट्याने जायचा राजपुत्रास भारी कंटाळा आला. वाटेने कोणी माणसे भेटली तर बरोबर जाऊ असे म्हणत तो हळूहळू घोडा चालवू लागला. वाटेत एक जाडजूड माणूस रस्त्यात खुशाल झोपला होता. घोड्याची टाप अगदी लागणारच होती. तेवढ्यात अभय खाली उतरला व म्हणाला, अरे रस्त्यातच काय झोपला आहेस? रथ येतात, गुरं येतात, घोडेस्वार येतात, मरशील की पायाखाली. तो जडपणे डोळे उघडून म्हणाला, ते खरे, पण आधी मला जरा त्या विहिरीचे पाणी आणून देता का? अगदी उठवत नाही, तहानेने मरतोय मी केव्हाचा. त्या उंच झाडाखाली विहीर आहे.
बघा, पाणी पाणी. राजपुत्राने पाहिले तर दूर दूर त्या झाडाचा नुसता शेंडा दिसत होता. तो दयाळू होता. घोड्याला टाच मारून दूर दूर वेगाने गेला. विहिरीजवळ जातो तो काठावर तोच मनुष्य बसून हसतो आहे आपल्या मजेने. तो नवलाने म्हणाला, म्हणजे तुम्ही एवढ्यात इथे कसे? अहो, घोड्याला फेस आला इतके पिटाळले होते मी, आणि तुम्ही तर माझ्याही पुढे कसे आलात बुवा? घोडाही नाही दिसत. तो खदखद हसत म्हणाला, अहो, मला काय करायचं आहे घोडा? मी तर वाऱ्याच्या वेगाने कुठेही जाऊ शकतो. माझे नावच मुळी पवनवेग आहे. तुमची आपली गंमत केली थोडी इतकेच. राजपुत्र हसून म्हणाला, माझा विश्वास बसत नाही. हे पहा, मी दूर अंतरावरच्या त्या पक्ष्याला बाण मारतो हा. आण पाहू तो परत. त्याने बाण मारला. लगेच पवनवेग धावत सुटला व पापणी लवते न लवते तेवढ्यात बाणासकट उडते पाखरू घेऊन स्वारी हजर. खुश होऊन राजपुत्र म्हणाला, काय रे, माझ्याजवळ नोकरीला राहतोस? म्हणशील ते द्रव्य देईन, राहीन, पण एक अट. कोणती? मी बुवा फार झोपाळू आहे. मला कामे करीत बसण्यापेक्षा पडून राहणे आवडते. बोलण्यापेक्षा झोपणे आवडते. तुमचे काम लागेल तेव्हा करीन, पण झोपू दिले पाहिजे एकसारखे. जेवण खाणं वाड्यातून मिळालं पाहिजे आहे ते. आळसोपंतच दिसतो आहेस अगदी. हो, मला खरेच आळसोपंत म्हणतात आणि याच अटीने कुठे नोकरी नाही मिळत मला. अहो, माणसांनी आळसावून पडून राहणे हे केवढे मोठे भाग्य आणि सुख, पण लोकांना कळते कुठे? राजपुत्र हसून म्हणाला, बरे, मी ठेवले तुला आत्तापासूनच नोकरीला. आता माझ्याबरोबरच उत्तराखंडला चल अन वाटेत रस्त्यातच झोपू नकोस हं. नाही, तेवढा नाही आळशी मी. मग चल तर. आळसोपंत पुढे चालला. राजपुत्र मागून घोड्यावरून येत होता. वाटेत एक कोरडी उथळ विहीर होती. तीत कमरेपर्यंत शिरून एक मनुष्य वाकून खाली पाहत होता. राजपुत्र म्हणाला, काय हो, काही हरवलंय का तुमचे? तो म्हणाला, काही हरवले नाही, फिटलं नाही, सहज आपला गंमत बघतो आहे. हे पहा, पाताळात आज राजा बली फार मोठा अश्वमेध करतो आहे. खूप बडबड दिसते आहे बघण्याजोगी. सोन्याची ताटे किती नक्षीदार तरीही. वाहवा, किती हे भोजन पदार्थ आणि कितीही माणसे जेवतायत. काय इथून पाताळातले दिसते तुम्हाला? खरंच? अहो, मला दिव्यचक्षू म्हणतात. मला वाटेल तिथे दिसते आणि दुसऱ्यालाही दाखवता येते.
पहा ना तुम्ही वाकून. मी दाखवतो पाताळ तुम्हाला. मग त्याने मंत्र पुटपुटला आणि राजपुत्र वाकून पाहू लागला. खरोखरच त्याला बलीची यज्ञशाळा दिसली. देव, राक्षस, ऋषी सर्व भोजनास बसले होते व वाढप चालले होते. एकदम राजा बली म्हणाला, अरे, पृथ्वीवरून दोन माणसे यज्ञ पाहतायत. त्यांना सुग्रास अन्न पोहोचवून या कोणी आधी. यज्ञसमयी कोणी अतिथी उपाशी राहता कामा नये. आणि पाहता पाहता एक नोकर अन्नाची ताटे घेऊन विहिरीतूनच वर आला. राजपुत्र खुश झाला. जेवण झाल्यानंतर राजपुत्र म्हणाला, दिव्यचक्षू, तू माझ्याबरोबर येतोस का? मी प्रवासासाठी निघालो आहे. तुझी मला मदत होईल. तो म्हणाला, चला येतो. मग ते तिघे पुढे चालू लागले. काही अंतरावर त्यांनी आणखी एक मनुष्य पाहिला. तो दूर कुठेतरी बाण मारीत होता व त्याच्या खांद्यावर बाणांचा भाता दिसत होता. आकाशाकडे तो सारखा पाहत होता. राजपुत्राने विचारले, ए भाऊ, काय बघतोस? हसून तो म्हणाला, अहो, आत्ताच एका पक्ष्याला माझा तीर लागला आहे. तो पहा, खूप उंचावरून खाली येतो आहे. दिसला? तो बघा, आलाच खाली. कुठे कुठे? मला नाही दिसत तो. अहो, तुम्हाला कसा दिसेल? 2 मैलांवरचे पाखरू मारले मी. माझे धनुर्धर नाव आहे म्हटले. वाटेल तेवढ्या अंतरावर मी अचूक नेम मारतो. काय, तुला केवळ अंदाजाने बाण मारून पाखरे मारता येतात? खरे म्हणतोस काय? खरे म्हणजे, अन केवळ अंदाजानेच नव्हे काही. मला वाटेल तेवढ्या दूरचा आवाजही ऐकू येतो व त्यामुळेच मी बाण मारतो. पहा, तो पक्षी ओरडतो आहे. अरे, पडला जमिनीवर. मला धपकन आवाज ऐकू आला. अरे वा, पण हे खरे कशावरून? मग चला प्रत्यक्षच बघूया की. हातच्या काकणाला आरसा करायचा काय? तो पक्षी तितीर आहे. आवाज ओळखतो मी. मग ते घोड्यावरून निघाले तो खरेच 2 मैलांवर बाण लागून एक पक्षी मरून पडला होता आणि तो तितीरच होता. राजपुत्र अभय खुश झाला न म्हणाला, चलतोस माझ्याबरोबर? मी तुला नोकरीला ठेवतो. तो आनंदाने म्हणाला, चला, आमचे काय, बरेच झाले, कामच हुडकत होतो मी. मग आळसोपंत, दिव्यचक्षू, धनुर्धर आणि राजपुत्र अभय असे चौघेही एकत्र प्रवासाला निघाले. देश ओलांडले, पर्वत चढून पार झाले, नदीतून ते पलीकडे गेले. वाळवंटे व रस्ते तुडवीत ते एक दिवस उत्तराखंडच्या राज्यात येऊन पोहोचले.
सुखरूप व सुरक्षित. राजपुत्र अभयने महाराज उग्रदंताची गाठ घेतली व फुलवतीला मागणी घातली. राजा मोठा उग्र दिसत होता. मोठ्या मोठ्या मिशा आणि चांगली लांब दाढी, डोळे तांबूस, नाक भले मोठे जाड अन दात पुढे आलेले. अशा रद्दड माणसाची मुलगीही कुरूपच असणार, अभय मनात म्हणाला. तोवर राजाने एका चित्रावरचा पडदा सरकन बाजूला केला व म्हटले, माझी मुलगी फुलवती, पहा तिचे चित्र. काय ते सुरेख चित्र! त्या मुलीचा चेहरा चंद्रासारखा व तेज सूर्यासारखे होते. रंग स्वच्छ गोरागोरापान, डोळे मोठे, हसरे अन सुरेख. राजपुत्राने मनात कबूल केले की फुलवती त्रिभुवन सुंदरी ठरण्याएवढी सुरेख दिसते आहे खरीच. राजा उग्रदंत म्हणाला, आवडली का तसबीर? मुलगी कशी आहे? फारच सुंदर दिसते आहे. आवडण्यासारखेच असावे तसे दिसते, म्हणून तर मागणी घातली. तुम्ही कोण कुणाचे? सारे ऐकू राजा म्हणाला, सारे पसंत, पण माझ्या मुलीचे पण जिंकील त्यालाच मी ती देणार. जावई शूर हवा म्हणून पणही हवेतच. हवेत तर सांगा ना, पण आम्ही प्रयत्न करू. कुठे आहेत त्या? त्या ना त्या काश्मीरच्या सप्तसरोवर काठी राहत आहेत. उन्हाळा म्हणून. पहिला पण हाच की तेथून त्यांचा एक केस आणून लोखंडी खांबाला बांधायचा व त्यावर लाकडाच्या धलपीने एकच घाव घालून तो खांब फोडून टाकायचा. अरे बापरे, लाकडाने लोखंड फुटते थोडेच. मग पण सोपे असतात काय? आणि राजकन्या उगीच मिळतात काय? उद्याच्या उद्या हे काम 24 घटकात व्हायला हवे, नाहीतर कैदेतच टाकतो मी अशा पराजित राजपुत्रांना. ते परत निघाले. राजपुत्रास खिन्न पाहून आळसोपंत म्हणाला, अहो त्यात काय इतके? पळात मी केस आणून देतो. इथून काश्मीर 450 मैल तर आहे. हा पहा निघालोच. आळसोपंताने खरोखरच एका घटकेत केस मागून आणला. दुसऱ्या दिवशी तो केस राजपुत्राने लोखंडी खांबाला गुंडाळला. तीरंदाजाने आपल्या मंतरलेल्या बाणानेच धलपी केली व राजपुत्राने वासुकीचे स्मरण करून त्या विजयी बाण धलपीने सर्व शक्ती खर्चून जोरात घाव घातला. काय आश्चर्य! खांब तडकला व त्याचे दोन तुकडे झाले. मग राजा हसून म्हणाला, ठीक ठीक, पण दुसरा पण एवढा साधा नाही महाराज. हिमालय पर्वतातील जंगलात कैलासनाथाचे एक मंदिर आहे. तिथे राजकन्या फुलवतीचे लग्नाचे हिरे मोत्यांचे बाशिंग देव्हाऱ्यात मंत्रून जपून ठेवलेले आहे. तिथे जाऊन ते संध्याकाळपर्यंत आणून द्या, तर हे लग्न होईल. तो कैलासनाथच आमचे कुलदैवत आहे. जा, लागा तयारीला. आता आली का पंचायत? हिमालयात जाणे काय दोन घटकांचे सोपे काम?
त्यातून जंगल हुडकणे, देऊळ शोधणे यालाही वेळ नको. महिन्याचे काम अर्ध्या दिवसात करावे कसे? थोडक्यात पण जिंकता येणार नाही असाच याचा अर्थ. राजपुत्र परत धर्मशाळेत आला. तो अगदी खिन्न, उदासवाना झाला होता. तो उतरलेला चेहरा बघून त्याचे सगळे मित्र त्याच्याभोवती जमले व म्हणू लागले, अहो मग आम्ही कशाला आहोत तर? हसा बघू जरासे. आपण हा पण जिंकूच जिंकू, जिंकू किंवा मरू. कसा जिंकणार? हिमालय येथून 100 कोस. आळसोपंत लोळू लागले होते जमिनीवर. तेथूनच ते म्हणाले, 100 कोस? बस, तो तर एका अर्ध्या घटकेचा रस्ता. अन ते देऊळ सापडायचे कुठे? त्या उग्रदंत राजाने नीट खुणाही सांगितल्या नाहीत की रस्त्याच्या. टक लावून बघत दिवचक्षू म्हणाला, हा त्याचे करायचे काय खुणानं बिना? मला आत्तासुद्धा ते देऊळ दिसते दूर झाडीत. तिथे जायचा नागमोडी रस्ताही दिसतोय. अशी देवदारांच्या झाडामधून पायवाट जाते बघा उत्तरेकडून पूर्वेला. अरे वा वा, कैलासनाथची मूर्ती सगळी संगमरवरी दिसते. आणि ते बाशिंग तर फारच मूल्यवान आहे हो. देऊळभर उजेड पडलाय तोही त्याचाच. तिरंदाज म्हणाला, आम्ही तिघे मिळून करू ते काम. काळजी नका करू. मग काय विचारता? आळसोपंत बाणासारखा वाऱ्याच्या वेगाने निघालाच. राजपुत्र, धनुर्धर व दिव्यचक्षू वाट बघत बसले. 3 घटका उलटल्या, पण आळसोपंताचा पत्ताच नाही. काळजीत पडून राजपुत्र अभय म्हणाला, याला झाले तरी काय बाबा? केव्हाचा गेलाय. दिवचक्षू उठून उभा राहिला व दूर पाहत राहिला. मग तो एकदम उद्गारला, अरे रे, घात केला या आळसोपंतांनी. वाटेतच देवदाराखाली झोपली स्वारी, हातात बाशिंग घेऊनच. याची झोप कशी मोडायची आणि कुणी आता? आणखी अरे पण हे काय, हा काय अनर्थ? त्याचा भयभीत आवाज ऐकून अभयने विचारले, नीट सांग काय दिसते? महाराज, आळसोपंत त्या झाडाखाली निजलाय. तेथे वरून एक सर्प वळवळतो आहे, हिस्सा करतोय जसा, चावणारच त्याला. मग कसले लवकर मिळते बाशिंग. धनुर्धर पुढे गेला व म्हणाला, होय, हिस्स हिस्सा फुत्कार ऐकू येतो आहे. आता घाबरू नका मुळीच. मी बाण मारतो आवाजाच्या अनुरोधाने. मग विद्युत गतीने त्याचा बाण सणसणत गेला. दुसराही एक बाण पाठोपाठ त्याच दिशेने गेला, पण तो अगदीच एवढासा होता. अरे दोन बाण का? राजपुत्र अभयाने विचारले.
तो दुसरा लहान बाण आपल्या आळसोपंताच्या बोटाला नुसता जरा टोचेल असा मारला आहे मी. मूर्ख वाटेतच झोपला आहे. जागे करायला नको का लवकर? मग खरोखरच दिव्य चक्षूंनी पाहून सांगितले की साप मेला व आळसोपंतही जागा होऊन वाट चालतो आहे. आणि मग आळसोपंत परत आला खराच घटकेत. उग्रदंत राजाला बाशिंग मिळाल्यावर मग मात्र त्याने राजपुत्राला फुलवती दिली, लग्न लावून दिले, धनद्रव्य दिले. तो तिला घेऊन निघाला. वाटेत त्याने तिन्ही मित्रांना भरपूर द्रव्य देऊन निरोप दिला व ते दोघेच निघाले पुढे. नागतलावाजवळ येताच राजपुत्राने फुलवतीला म्हटले, फुलवती, मी नागराज वासुकीसाठी तुला जिंकून आणले आहे. त्यांची तू पटराणी होणार आहेस. डोळे पुशीत फुलवती म्हणाली, हे काय मनात आणायचे, हे काय मनात आणायचे? माझा विवाह आपल्याशीच झाला आहे. मी नाही त्यांची राणीबिनी होणार. जीव देईन मी त्यापेक्षा. तेवढ्यात वासुकी महाराज तेथे एकदम प्रकट झालेच. राजपुत्र अभय म्हणाला, महाराज, ही कन्या जिंकून आपल्यासाठी आणली आहे मी. हिचा स्वीकार करा. माझ्यासाठी? का रे, तुला आवडली नाही का ही? राजपुत्राचा आवाज अगदी जड झाला. डोळ्यातून पाणी आले. तो अडखळत म्हणाला, खोटे कशाला बोलू आपल्याजवळ? ही मला अतिशय आवडली आहे. पण माझा शब्द गेला होता आपल्याला, म्हणून ही मी इथे आणली आहे. क्षत्रिय शब्द मोडत नाहीत, एकदम फुलवती म्हणाली. अन पतिव्रताही कधी व्रत मोडत नाही. वासुकी महाराज, यांच्याबरोबर माझे लग्न लागले. आता मी या जन्मात दुसऱ्याची पटराणी होणार कशी सांगा? त्याऐवजी आपल्या या नागतलात मी बुडून मरून जाईन. माझा बळी घ्या आणि यांना मुक्त करा आपण. ती धावत निघाली. तोवर वासुकी वाटेत आडवा आला व मग म्हणाला, अरे, तुम्ही दोघेही इतके चांगले आहात की मला मोठे कौतुक वाटते तुमचे. मुला, तू केवळ दुसऱ्यासाठी अन आपले वचन पाळण्यासाठी एवढा त्याग करायचा निश्चय केलास, तर या पोरीने पतीच्या कल्याणासाठी प्राणही द्यायचे ठरवले. अशी सद्गुणी माणसे फार थोडी. म्हणून मी तुम्हाला आशीर्वाद देतो. आशीर्वाद खरा, पण चौथाई, आमचे बळी त्याचे काय? बाळ अभय, चौथाईतून मी तुला मुक्त केलं आहे आणि फुलवती ही माझी कन्या मानून तिलाही मी तुलाच अर्पण करतो. आम्हालाही माणसाच्या मोठेपणाचे मोल कळते. जा, सुखी व्हा. मग वासुकी साप सळसळत अदृश्य झाला.
व अत्यंत आनंदाने प्रेमाने फुलवतीला बरोबर घेऊन राजपुत्र अभय घरी आला. सारी हकीकत ऐकून राजा राणी तर हर्षित झालीच, पण पुष्पावती राणीने तर फुलवतीचे अतिशयच प्रेमाने स्वागत केले व म्हटले, फुलवती व पुष्पावती या दोन्ही एकाच नावाचे सारखेच, माझी बहीणच झालीस तू पाठची, बरे का आजपासून आता आनंदाने राहूया. मग त्या राज्यात आनंदी आनंद झाला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.